काहींचं तुम्हाला माहिती आहे ना, काहींची बोलायची पद्धतच खूप अशी लाऊड असते किंवा लोकांना असं बाहेरच्या लोकांना वाटतं की देशमुख घरामध्ये खूप काहीतरी भांडण चालू आहे, तर ते प्रेमाच्या गोष्टी चाललेल्या असतात. अनिरुद्ध आणि यशमध्ये जे बोलणं चाललेलं असतं त्यांना वाटतं बाप आणि लेक भांडतात किंवा संजना अनिरुद्ध. आम्ही कधी भांडलोच नाही 4.5 वर्षात. संजना अनिरुद्धचं भांडण झालं नाही, अनिरुद्ध अरुंधतीचं कधी भांडण, फक्त गोड बोलतात.
फक्त गोड बोलतात. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होत आहे आणि त्यानिमित्ताने स्टार प्रवाहाबरोबर आपण गणेशोत्सव यंदाचा सादर करणार आहोत आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी जोडी अनिरुद्ध आणि संजना, म्हणजेच रुपाली आणि Milind sir. hi, कसे आहात?
Thank you, thank you so much. मस्त आहे, छान आहे.
खूप सुंदर दिसत आहे दोघं जण आणि मला तुमचं ह्याच्या कुर्त्याच्या मागे जे हे आहे हे मला आवडलं आणि साईडला पण लिहिलेलं आवडलंय. खूप सुंदर वाटतं आणि तुझी साडी तर म्हणजे कमाल, शब्दच नाहीये, खूप सुंदर दिसते. मला सांग, याच्यामध्ये रुपाली टच काय आहे तुझ्या आजच्या पूर्ण जी काही रेडी झाली आहे छान त्याच्यात?
नाही, खरं सांगू तर काही टच नाही आहे. हे सगळं अंजलीच्या डोक्यातली कल्पना आहे. त्याच्यानंतर श्वेता जी शिवशाहीची जी ज्वेलर ओनर आहे तिने ही सगळी ज्वेलरी बनवलेली आहे. सो माझं काही ती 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 मला म्हणाली की ताई आपण अशा कानवेली करणार आहोत आणि अशाच घालायच्यास तू. म्हटलं ओके. मग हे असंच असणार आहे. म्हटलं ओके. मग त्याच्यानंतर नथ ही अशीच असणार आहे. सो हे सगळं त्यांनी डिसाईड केलं होतं. म्हणजे मला असं झालं होतं की रॉयल ब्ल्यू आहे तर त्याच्यामध्ये वेगळा आपण कलर टाकूयात का नेक पीसमध्ये. ती म्हणाली नाही, आपण हाच कलर घेणार आहोत. त्याच्यानंतर मी म्हटलं मग कानवेली आपण म्हणाले नाही, कानवेली पण ह्या अशाच असणार. सो सगळं शी डिसाइडेड एव्हरीथिंग आणि त्या हिशोबाने हे सगळं झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे मला कौतुक ह्या गोष्टीचं वाटतं की ते इतकं मन लावून सगळ्या गोष्टी करतात. म्हणजे तिचं असं झालं होतं की हे ब्रासवर बनत नाहीये, सो तिने ओरिजिनल सिल्वरवरती हे सगळं अनकट बनवलेलं आहे. अनकट फक्त डायमंड ज्वेलरी बनतात, पण तिने त्या हिशोबाने केले. त्याच्यानंतर अंजलीने हे जे काही कमालीचं सगळं केलंय त्यामुळे मला स्वतःला जसं खूप रॉयल फील होतंय.
<laughs>
रॉयल ब्ल्यू कलर असल्यामुळे अजून जास्त रॉयल वाटतंय ते.
क्या बात आहे. मिलिंद सर, तुम्ही बिगबाळी पण खूप उठून दिसते आणि माझं तुम्ही आलात ना तिथून तेव्हापासून तिथे लक्ष जात आहे तुम्हाला. असं तुम्ही एरवी हे तुमचा चॉईस होता, तुम्ही सांगितलं की मला हे असं आवडेल का तुम्हाला, जसं ती म्हणाली की तसं ठरलेलंच होतं?
नाही नाही, बिग बाळीचा हा जो चॉईस आहे हा रुपालीचा आहे आणि तिने ते ॲड केलं.
ओ
मी थॉट दिला होता की याला ना थोड्याशा ॲसेसरीज पाहिजे, म्हणजे मला ते ॲपल वॉच किंवा हे असं काहीतरी घालायचं नव्हतं, बरं मला गळ्यात काही किंवा अंगठ्या घालायची हे नाही, तर याच्यावर ते बिग बाळी छान दिसेल. आणि तिची डिझायनर आहे
श्वेता शिवशाही.
ती वर्ध्यावरनंच ती ही ज्वेलरी घेऊन आली होती.
हो हो हो.
वर्ध्याला ती डिझायनर आहे आणि तिने खास माझ्यासाठी ही बिग बाळी आणली होती आणि मी म्हटलं मी नक्की घालेन. तर ती ही श्वेताची आहे आणि हे सगळे कॉस्ट्युम्स आहे हे दर्शना शानबाग चे आहे. दुर्गा पैठणी किंवा दुर्गा. ती आता हे चौथं वर्ष आहे मी तिचे कॉस्ट्युम्स घालतो आणि गणपतीला मला तिचे कॉस्ट्युम्स, तिने डिझाईन केलेले कॉस्ट्युम्स घालायला आवडतं, कारण ती ना पेंट करते, हँड पेंटेड आहेत हे सगळं. आणि ते ना इतके छान त्याच्यावर मंत्र असतात की त्याच्यावर छान गणपती असतो, तर कुठेतरी ते सात्विक भाव येतात त्या कॉस्ट्युममधनं पण. आणि अशा कार्यक्रमांना जिथे गणपती उत्सव आहे तिथे यायला आणि स्टार प्रवाह खूप छान पद्धतीने आपली कुटुंब असल्यासारखं साजरं करतं, कुटुंबातला एक उत्सव किंवा सण साजरा करतो. त्यामुळे हे दर्शनावर कॉन्फिडेंटली मी ती डिझाईन सोडतो.
क्या बात आहे. पण आता गणपती बाप्पा म्हटलं ना की तुम्ही जसं आत्ता म्हणालात की आपल्याला एक उत्साह संचारतो आपल्यामध्येच आणि घरामध्ये सुद्धा तितकीच गडबड आणि तितकाच उत्साह असतो. तुमच्या घरचा गणपती बाप्पा कसा असतो आणि अशी लहानपणीची काही अशी विशेष एखादी आठवण आहे का की गणपती जवळ आला की तुम्हाला ती आठवण आठवते आणि कायम हसू येतं?
माझ्याकडे घरी गणपती येत नाही, माझ्या आजोळी यायचा, माझ्या आजोबांकडे येत होता.
ओके. हां.
मग आमच्या मधल्या काकांनी ते म्हणाले की आजोबा गेल्यानंतर मी ठेवत जाईन, तर त्यामुळे तिथे गणपती असतो.
हां. ओके.
पण माझे स्वतःचे जवळजवळ 25-30 गणपती असतात, कारण 25-30 घरांमध्ये मी जातो दर्शनाला किंवा इन जनरल कुठेही म्हणजे सार्वजनिक गणपती वगैरे असतात तिथेही जायला मला आवडतं आणि जे मला आमंत्रण देतात त्यांच्याकडे जातो. रुपालीकडे गणपती असतो, तिच्याकडेही मी जातो. आमच्या सेटवर गणपती असतो, अशा आमच्या कलाकारांपैकी खूप लोकांकडे गणपती असतो. तर त्यामुळे मला गणपती तिच्याकडे असला तरी तो माझाच गणपती आहे असं मला वाटतं, किंवा हे सगळे आपलेच गणपती आणि सगळे गणपती एक आहे, त्यामुळे सो मेनी गणपतीज.
क्या बात. रुपाली, ह्यावेळेस काय डेकोरेशन ह्यावेळेस ठरवलंयस काही?
नाही, ते बाबांचं डिपार्टमेंट आहे, त्यामुळे तिथे काही मी, मम्मी किंवा कोणी तसं जात नाही काही करायला. किचन हे आमचं डिपार्टमेंट असल्यामुळे मी आणि आई आम्ही सगळ्यात त्याची जबाबदारी आणि ती ड्युटी आमची असल्यामुळे आम्ही तिथे जास्त लक्ष देऊन असतो. सो डेकोरेशन ऑफकोर्स बाबा म्हणजे गणपती आता उद्या येणार तर बाबा आदल्या रात्रीपर्यंत त्यांचं चालू असतं. म्हणजे मला आठवतं एका वर्षाला त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता सरांना दाखवायला की हे बघा हे असं असं केलंय, मग ही लाईट बरी वाटते का की अजून वाढवू की कसं वाटतंय हे असं तसं ते त्यांचं आदल्या रात्रीपर्यंत त्यांचं चालू असतं.
हां,
म्हणजे सकाळी गणपती आणायला जाणार असू आम्ही तर त्यांना तेव्हाही सुचू शकतं की नाही हे जरा वेगळं करूयात, असं ते 5 दिवस ते करू शकतात ते. त्यामुळे तयारी महिनाभर आधी, म्हणजे आत्ता बाप्पा अजून आलेला नाही तर पुढच्या वर्षी कसा आपण करायचं ते काल डिस्कस सुरू होतं घरात की पुढच्या वेळी ना आपण त्यांना सांगूया मुकुट नका ठेवू, म्हणजे कसं आपल्याला असं करता येईल. अजून हा आलेला नाही या वर्षीचा. सो असे उत्साही येत अगं, माझ्याकडे सण वेगळ्या लेवलवरती साजरे केले जातात.
तीच प्लॅनिंगची सवय तिला लागली आहे. ॲडव्हान्समध्ये सगळं प्लॅन करते, कॉस्ट्युम पण खूप ॲडव्हान्समध्ये प्लॅन करते.
हे पण खूप आधी सगळं प्लॅन झालं असेल ना?
हे मागच्या वर्षी प्लॅन झालं होतं मोर पीस आणि हे ते मागच्या वर्षीचं आत्ता एक्झिक्यूट केलंय.
नाही म्हणजे मी जेव्हा सरांना म्हटलं सर अहो तुम्ही बघा का, तर त्यांनी ना माझ्याकडे असा लुक दिला. म्हटलं सॉरी मी खूप आधी सांगते तुम्हाला, पण म्हटलं बोलून घ्या.
हो, तिने मला मागच्या डिसेंबर जानेवारीमध्ये विचारलं होतं की गणपतीचे कॉस्ट्युम्स काय करणार आहे गाणं. तू खूप ॲडव्हान्स
नाही हे जरा जास्त झालं.
<laughs>
गणपती म्हटल्यावर ना आपण गोड खाण्याकडे आपण दुर्लक्ष करूच नाही शकत. तुम्ही साधारण काय करता, म्हणजे गणपतीच्या दिवसामध्ये डाएट वगैरे जरा ठेवता बाजूला का तेव्हा ते फॉलो करून थोडं थोडं गोड खाता?
नाही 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 नाही, मी नाही करत तसं. म्हणजे पहिल्या दिवशी मोदकाचा प्रसाद असतो तर ते खायचं.
काय डाएट फॉलो करत नाही.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीची भाजी असते ती खायची. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी वेगळं पुरणपोळी आणि ह्याचं सगळं नैवेद्य असतं. 5 दिवस काय डाएट वगैरे असं नाही. मग 6व्या दिवशी ते सगळं तुम्ही परत कॉम्पन्सेट करू शकता. Life is all about compensation, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. असं नाही की एकदा आता पोटात गेल्यानंतर ते राहणार आहे <laughs> 11 महिने किंवा कायमस्वरूपी, ते तुम्ही बंद करू शकता. पण ते 5 दिवसात त्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेतलाच गेला पाहिजे.
घेतला पाहिजे ऍक्च्युली.
करेक्ट आहे. फूडी. आणि कसं असतं की गणपतीच्या दिवसात जे नॉनव्हेज खाणारे आहेत ते सुद्धा व्हेज खातात.
हो हो
त्यामुळे प्रत्येक माणूस व्हेज खातो आणि वेगवेगळ्या डिशेस बनतात. त्यामुळे गोड जरी खात नसलो तरी वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळे प्रकार गणपतीच्या त्या दिवसांमध्ये आपल्याला खायला मिळतात.
हो हो. आणि त्या दिवसात जे बनवलेलं असतं ना जेवण, गोड असू द्या तिकड, ते काहीतरी वेगळीच चव असते, खूप छान लागतं ते.
ते चवच वेगळी.
खरंच खरंच.
पण गणपती बाप्पा म्हटल्यावर ना खूप म्हणजे आपण गोड खातो, गणपती बाप्पाच्या आवडीचं सगळं आणतो. तुम्ही असं एखाद्या वर्षी असं काही छान स्वतःच्या हाताने गणपतीला असं काही केलंय वाहण्यासाठी किंवा असं काही? काही जण छोटे छोटे चॉकलेट्स बनवतात मोदकाच्या आकाराचं किंवा असं काही.
नाही, इकडे आईने कधीच तशा पद्धतीचे प्रकार केले नाही. आई, कारण आईची जी पणजी होती ती सकाळी उठून, म्हणजे ती 108 वर्ष माझी म्हणजे हा होती, त्यामुळे ती जोपर्यंत होती तोपर्यंत ती कुणालाच हात लावू द्यायची नाही. ती मोदक स्वतः उठून 3:30-4 वाजता उठून ती मोदक करायची आणि तिच्यामुळे खरं तर सगळ्या ह्या माझ्या आईला किंवा तिच्या आईला ही सवय लागली आणि ती माझ्यापर्यंत पोचली. म्हणजे ती हातावरच, म्हणजे साच्यात मोदक न बनवता ते हातावर त्या पाकळ्या वगैरे करून मोदक करायचे. आणि आईने कधीच हे प्रकार केले नाही चॉकलेटचे किंवा अजून वेगळ्या पद्धतीचे मोदक. ती जे पारंपरिक मोदक आहेत तेच घरात तळणीचेही मोदक आमच्याकडे बनत नाहीत, ते पारंपरिक उकडीचेच, हळदीच्या पानातले उकडीचे मोदकच बनतात.
मला एकदम असं तो वास आला डोळ्यासमोर मस्त.
<laughs>
मग त्यात तुपाची धार थोडीशी आणि अशा
तुपाची धार. हो हो, मोदकाचा नाक फोडून तू पटकन.
हा हा
म्हणजे देशमुखांच्या घरचा बाप्पा कसा असणार आहे यंदा? सगळं असं छान छान असणार आहे की का तेव्हाही काही धमाका होणार आहे?
खूप छान छान छानच आहे, कारण देशमुखांच्या धमाका कधीच होत नाही. तो रोजचा आमचा रोजचा दिवस तसा सुरू होतो, तो काय धमाका नसतो आमच्यासाठी, तो लोकांना तो धमाका वाटतो. काहींचं तुम्हाला माहिती आहे ना, काहींची बोलायची पद्धतच खूप अशी लाऊड असते किंवा लोकांना असं बाहेरच्या लोकांना वाटतं की देशमुख घरामध्ये खूप काहीतरी भांडण चालू आहे, तर ते प्रेमाच्या गोष्टी चाललेल्या असतात. अनिरुद्ध आणि यशमध्ये जे बोलणं चाललेलं असतं त्यांना वाटतं बाप आणि लेक भांडतात किंवा संजना अनिरुद्ध. आम्ही कधी भांडलोच नाही 4.5 वर्षात. संजना अनिरुद्धचं भांडण झालं नाही, अनिरुद्ध अरुंधतीचं कधी भांडण, फक्त गोड बोलतात.
फक्त गोड बोलतात.
गणपती बाप्पा येणार आहे त्यामुळे सगळे छान तयारी करतात. आमची कांचन आई तर एकदम छान नटते आणि सगळे ती छकुली जी आहे ती पण नटते. आता तो हा पण आलाय, तो अनिश, निखिल, हे सगळे आता छान तयारी करून येणार आहेत.
निखिल.
त्यामुळे देशमुख घरात खूप छान.
देशमुखांच्या घरचा बाप्पा ह्यावेळेस दणक्यात असणार आहे.
बरं, देशमुखांच्या घरचा बाप्पा आणि DKPचा म्हणजे आमच्या प्रोडक्शनचा बाप्पा येतो, त्याची आम्ही आराधना करतो, त्याची दररोज आरती होते, शूटिंग सेटवरच त्याची स्थापना होते.
हो.
त्यामुळे सेटवर आमच्या गणपती बाप्पाचं आणि गणपतीमय वातावरण असतं.
क्या बात आहे. ह्या व्यतिरिक्त मला रुपाली तुला विचारायचं आहे, एवढ्या सगळ्या धावपळीमध्ये वेळ काढून सध्या बिग बॉस बघायला वेळ मिळतोय का नाही तुला?
नाही नाही नाही, खरंच नाही. म्हणजे कारण आमचं शूटिंग इतकं रोज आम्ही रेग्युलरली बेसिसवर शूटिंग करतोय, ते झाल्यानंतर घरी जाऊन मी कधी सगळं आवरून झोपी जाते आणि परत सकाळी उठून सेटवर येते, हे सगळं असतं. नाही, खरंच नाही वेळ मिळते.
तुमचा सीझन बेस्ट होता. फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. खूप जणांना अजून तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, त्याच्यामुळे आपण आता थोडंसं थांबूया, पण नंतर मी तुमच्या सेटवर येणार आहे तेव्हा मला भरपूर गप्पा मारायच्या आहेत. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.